निर्यचे सरकारने बाया आता नवरेच आहे का लाडक्या द्यायचे आणि दाजीला दौरी सापडाला लावायची की दाजीला फाशी घ्यायला असे धंदे चालले दाजी फाशी घेऊन मिळाला पाहिजे दादाचा वादा असतो पण दादाचा वादा ह्या वेळेला थोडा फेल घ्या आज शेतकरी मायबाप फाशी घेत आहे आणि मुलं त्यांच्या बाप फाशी घेऊ नये म्हणून सराट लपून ठेवता ही अत्यंत शर्मेची बाब आहे हे कोणालाच काही समजत नाही यांचं लोकशाही नाही म्हणते आला याला हुकुमशाही म्हणते हे सरकार बरखास्त व्हायला पाहिजे नाही पाहिजे कुठं बाप फेडणारे हे उद्योगपतीचे हजारो कोटी रुपये माफ होतात परंतु शेतकऱ्याचे सत्तर हजार पन्नास हजार रुपये माफ होत नाही ही शर्मेची बाब आहे आणि आज शेतकरी राजा असून हा राजा नाही भिकाला लावलेला ला आहे सरकारने आमदाराला अडीच अडीच लाख रुपये तीन तीन लाख रुपये काय करायचे यांना आणि शेतकऱ्याचे तुम्ही फक्त पन्नास हजार रुपये माफ करीत नाही काय बोला या सरकारला हे सरकार म्हणजे खोट बोल पण रेट बोल झोपलेला उठवत येतं पण सोंग घेतलेलं उठ होत येत सोंग करत आहे सरकार हरामखोर सरकार आहे या सरकारला काय बोलला महाराष्ट्र टाइम्स आपलं सर्वांचं स्वागत आहे राज्याची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे शेतकऱ्यांनी आता स्वतःचं कर्ज स्वतःच भरायला सुरुवात करावी असे आदेश अजित पवार यांनी दिले होते आणि याच आदेशाच्या दोन दिवसानंतरच आता शेतकऱ्यांच्या दुःखावर मीठ चोरणारा निर्णय राज्य सरकारने घेतल्याचं समोर येत आहे राज्याच्या राज्य सरकारशी संबंधित असलेल्या मंत्र्यांच्या दोन सहकारी साखर कारखान्याला तब्बल चारशे छत्तीस कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आल्याचं आता, समोर आले आणि यामुळे आता या निर्णयामुळे शेतकऱ्यांमधून रोष असल्याचं आपल्याला समोर येत आहे आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ने देखील यावरती सडकून टीका करायला सुरुवात केली आपण छत्रपती संभाजीनगरच्या काही शेतकऱ्यांशी बातचीत सरकारने जो काही निर्णय घेतला त्या संदर्भात राज्यातील शेतकऱ्यांमधून रोष समोर येतोय आणि यामुळेच आता या, या, या निर्णयाच्या संदर्भात शेतकऱ्यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे मला सांगा राज्य सरकारने दोन दिवसापूर्वीच अजित पवारांनी अशी घोषणा केली होती की राज्याची परिस्थिती नाजूक आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांनी स्वतःच कर्ज स्वतःच भरावं मात्र अशा असताना त्यांनी भाजपशी संबंधित असलेल्या दोन मंत्र्यांच्या सहकारी साखर कारखान्याला छत्तीस कोटी रुपयांचा कर्ज मंजूर केलाय आता काय बोलाय बिनलाजपाना काय बोलायचं याला काय लोकशाही म्हणतात का हे जसं मनाला येईन तसं राज्य हाकालता यांना काय बोलायला पाहिजे लाज वाटायला पाहिजे इकडे शेतकऱ्याला द्यायला पैसा नाही म्हणते व्याज माफ करायला पैसा नाही आणि हेच बोलते आम्ही करू आणि आता काल आता एक तास पूर्वी सांगितलं का आम्ही एका रा भाजपच्या साखर कारखान्याला चारशे छत्तीस रुपये को छ चा, चारशे छत्तीस कोटी रुपयाचं म्हणजे कर्ज देतो आहे म्हणजे काय किती काय काही समजत नाही ते आम्हाला शेतकऱ्या शेतकऱ्याला काही समजत नाही ते म्हणजे इतके अंदाज सरकार चाललं आणि यांना विरोध कोणी राहिला नाही कारण विरोधवाला शान पण करायला त्याला आत जातो का मध्ये जातो का हे यांचं तंत्र आहे म्हणजे यांना मन मान प्रमाण यांचं चाललं अजित पवार काय देवेंद्र काय सारे काय यांचं सारे एकच राह चाललं हे कोणालाच काही समजत नाही यांचं लोकशाही हे नाही म्हणते याला याला हुकुमशाही म्हणते हे सरकार बरखास्त व्हायला पाहिजे राहायला नाही पाहिजे फेडणार आहे हे काय चाललं यांचं सर सामान्य लोकाला कळतं यांचं काय चाललं आणि काही समजित नाही कोणाला जे करायचं तेच करायला लागले आता काय केवढा मोठा आकडा चारशे छत्तीस कोटीचा माझ्या जगावर एक कोटीचं कर्ज नाही आणि हे चारशे छत्तीस कोटी या का कारखान्याला देत आहे भाजपच्या कारण सत्तेमधले इतके गरीब होते काय ते कारखान्यावाली त्यांना पैसे माहित नाही का आम्हाला विके कसे ते दुसरी रेश्मी बागाल कशा माहिती नाहीये का आम्हाला अहो शेतकार परत यांची अवस्था आहे का शेतकरी आज दोरी धुणतोय मरायला जातोय रोज बघा एका एका वर्तमानपत्राला आत्महत्या केली ना सर शेतकऱ्याची बातमी नाहीये आणि कारखान्याला एखाद्या कारखान्यावाल्यांनी घेतली का फाशी काय आणला एवढं अर्थ सहा करताय तुम्ही काय याला लोकशाही म्हणायची का काय याच्यावर बोलायची आम्हाला लाज वाटते लाज राहिलीच नाहीये शासनकर्त्यांना मात्र तुम्ही म्हणताय की शेतकऱ्यांची यांना भावना नाहीये मात्र हे सरकार सातत्यानं सांगतं की सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि त्यामुळे मग हे जे काही निर्णय घेतला आणि या निर्णय जेव्हा तुम्हाला माहिती झालं की चारशे छत्तीस कोटी रुपये त्यांना देण्यात आले तर त्यावेळेस तुमच्या डोक्यात काय आलं हो आम्ही लोकशाही मानतो आम्ही आम्ही गाव आहे महाराष्ट्राचे नागरिक आहे आमची तळबाई जाग मस्त ना परवाच बोलले ना अजित पवार आम्ही कर्ज माफ करू शकत नाही आणि आज एक तारीख म्हणजे तिसऱ्या दिवशी तुम्ही एका कारखान्याला एवढी मदत करताय बाई हिची कोटी आणि कधी परत येणार ते कर्ज आणि शेतकऱ्याच्या घराला तो आता नोटीस चाल चालू होती मार्च संपल्यानंतर म्हणजे काय चाललंय राज्य आहे का हे लोकशाहीचे राज्य आहे की काहीतरी हे शेतकरी मेला पाहिजे ह्याच हेतून कार्यक्रम चालू आहे नक्की शेतकरी मेला पाहिजे या उद्देशाने सरकार काम करते असं त्यांचं म्हणणं आहे मला सांगा ज्यावेळेस हे निर्णय जेव्हा तुमच्या कानावर पडला त्यावेळेस तुमची काय पहिली प्रतिक्रिया माझी प्रतिक्रिया म्हणजे मला बोलता येईल नाही काय बोलावं या सरकारला तुम्ही सांगता की एकीकडे निवडून यायचं असलं की असं सांगतात की सर सगट शेतकऱ्याला कर्ज माफी देऊ आणि एका दोन कारखान्याचे भाजपच्या मंत्र्याचे चारशे छत्तीस कोटी रुपये तुम्ही माफ करता आणि शेतकऱ्याचे सत्तर, हजा, सत्तर हजार सत्तर हजार रुपये माफ करू शकत नाही एक एका शेतकऱ्याचे काय बोला या सरकारला खोटं बोल पण रेटूम बोल हे सरकार असं का आहे कारण की आता बोलायला शब्द नाही तुम्ही अठ्ठावीस ते ता एकतीस तारीख तीन दिवसामध्ये असं सांगता की तुमची कर्ज भरून टाका नाहीतर मग तुम्हाला कर्जमाफी होणार नाही आणि आता असं ऐकायला मिळेल माध्यमातून की दोन कारखान्याचे चारशे छत्तीस कोटी रुपये यांनी माफ केलं ही लोकशाही नाही हुकुमशाही येण्याच्या मार्गावर आहे कारण की शेतकरी हा राजा आहे आणि आज तुम्ही बघितलं प्रत्येक शेतकऱ्याला दिवसात प्रत्येक शेतकरी जर हे बघितलं सरसरी तर एका दिवसाला सात शेतकरी हा आत्महत्या करीत आहे शेतकऱ्याच्या घरात तुम्ही गळफास आहे आणि दोऱ्या घेऊन शेतकरी हा गळफास कधी घेतो याची वाट बघतं काय सरकार तुम्ही उद्योगपतीचे हजारो कोटी रुपये माफ होतात परंतु शेतकऱ्याचे सत्तर हजार पन्नास हजार रुपये माफ होत नाही ही शर्मेची बाब आहे आणि आज शेतकरी राजा असून हा राजा नाही भिकाला लावलेला आहे सरकारने हार ला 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 आ, आ, की शे हा शेतकरी राजा आहे मात्र सरकारने याच राजाला भिकाला लावला असं संतप्त प्रतिक्रिया आहे सरकारने जे काही निर्णय घेतला होता म्हणजे ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही आता कारण की राज्याची जे काही आर्थिक परिस्थिती ती नाजूक आहे आणि आता त्यांनी हा निर्णय घेतला त्यावर तुमचं काय मत आता त्यानं हा निर्णय घेतला जे ते, ते, ते सत्ताधारीचे दोन आमदार आहे त्यांचे चारशे छत्तीस कोटीचं त्यांना हे केलं माफ केलं याच्यातून जर खरंच गरज वन शेतकऱ्याचं जर पन्नास पन्नास हजार कर्ज माफ केलं असतं आज त्याच्या घरी आनंद राहिला असतं तर त्याच्यावर असा टेम आला की त्यांचे वडील फाशी घेते म्हणून त्यांनी मुलाला सरा लपून ठेवायची टेम आला त्यांच्यावर तर ते त्यांना असा निर्णय घ्यायला नव्हता पाहिजे नक्कीच राज्याच्या शेतकऱ्यांवरती मोठं कर्ज आणि जे काही पिकाला भाव अडचण येते त्यामुळे आता घरात चराट लपून ठेवण्याची वेळ मुलांवर येते असं त्यांचं म्हणणं आहे ज्यावेळेस हा निर्णय घेतला त्यावेळेस सरकार ज्यावेळेस सांगत होतं की अजित पवार की आता शेतकऱ्यांनी कर्ज भरलं पाहिजे त्यावेळेस राज्याची परिस्थिती खराब होती आणि आता मात्र भाजपच्या संबंधित असलेल्या दोन मंत्र्यांचे चारशे छत्तीस कोटी रुपये कर्ज मंजूर केले खरं पाहिलं तर अजितदादावर या सरकारवर खूप मोठ्या प्रमाणात विश्वास होता का कर्ज माफ होईल म्हणून सगळे शेतकरी असं वाटलं का शेतकऱ्याला का कर्ज खरोखरच आपलं माफ होणार आहे आणि तीन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं का तुम्ही कर्ज भरा कर्ज भरा म्हणाल्यानंतर शेतकरी थोडंसं काचं पाडला त्याला असं आता पुढच्या अजून एक महिन्यानंतर त्या शेतीला खर्च करण्यासाठी तो पैसे शोधतोय तर त्याच्या पहिले याने तीन दिवसापूर्वी सांगा तुम्ही कर्ज भरा असं सगळ्या शेतकऱ्याला असं आश्वासन वाटलं होतं का दादा या सरकारमध्ये आहे तर कमीत कमी त्याच्या नव्हत्या राहिल्या पाहिजे कर्ज भरा म्हणून लोकांना विश्वास होता दा, दादाचा वादा असतो पण दादाचा वादा ह्या वेळेला थोडा फेल गेला असं माझं म्हणणं नक्कीच दादाचा वादा हा खरा असतो असं म्हटलं जात होतं मात्र आता तो वादा फेल गेला असं यांचं म्हणणं आहे मला सांगा सरकारने जी काही घोषणा केली होती की सरकारने आता राज्याची परिस्थिती खराब आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांनी कर्ज भरलं पाहिजे त्यावेळेस तुमचं खरच वाटलं होतं की राज्याची परिस्थिती खराब आहे शेतकऱ्याला आता त्यांना इकडं धंदेवाल्याचं कर्ज माफ करायला आहे पैसा त्यांना आणि इकडं आमच्या मायबाप शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला त्यांना पैसा नाही आणि दुसरीकडे एकीकडं सांगता तुमचं निवडणुकीच्या प्रचारमध्ये सांगितलं त्यांनी कि आम्ही तुमचं पूर्ण संपूर्ण सात बारा कोरा करू आणि आता एक सांगता आहे की आता तुम्ही तुमचं शेतकऱ्यांनी त्यांचं तुमचं जे काय कर्ज असेल ते भरायला सुरुवात करावी म्हणजे आता सांगा तुम्ही आम्ही आता कुठून आणायचा पैसा आता येऊ पहिला शेतकरी परेशान आहे एक तर पाऊस नाही पाणी नाही अशी परिस्थिती झालेली आहे आमची याला सर्व सरकार जबाबदार आहे यांनी मात्र दुसरीकडे बघायचं गेलं तर आता जे काही सरकारशी संबंधित दोन मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी संबंधित असलेले दोन सहकारी साखर कारखान्यांचे चारशे छत्तीस कोटी रुपये कर्ज मंजूर करण्यात आले तेवढ्या तेवढंच ते जर त्यांना चारशे छत्तीस कोटी रुपये दिले ना या दोन्ही मंत्र्यांना एवढा किमान एक पन्नास पन्नास हजार जरी एक मायबाप शेतकऱ्याचं कर्ज जर माफ झालं असतं तर त्यांचे मुलं बाळ सारे सर्व आनंदी राहिले असते पण आता ही अशी वेळ आली की ही फाशी घ्यायची वेळ आलेली आहे आमची बाकी काही दुसरं उरलेलं नाही नक्कीच आता शेतकऱ्यांवर फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही असं त्यांचं म्हणणं आहे ही ज्यावेळेस आता ज्यावेळेस ही ज्यावेळेस बातमी कानावर पडली होती तर त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं होतं ही कानावर बातमी म्हणजे विश्वासच बसत नाही कारण की तुम्ही शेतकऱ्याला म्हणता तीन दिवसामध्ये कर्ज भरा आणि आज तुम्ही बघता ते एका मात्राशी संलग्न असलेल्या दोन कारखान्याला चारशे छत्तीस कोटी रुपये माफ करता काय बोला या सरकारला या सरकार खोटं बोल पण रेटून बोल कारण की त्यांना असं निवडून यायच्या अगोदर त्यांनी अनेक आश्वासनं दिलेली आहे परंतु आज बघितलं तुम्ही त्या आश्वासनाची पूर्तता कुठेही होताना दिसत नाही आज शेतकरी मायबाप फाशी घेत आहे आणि मुलं त्यांच्या बाप फाशी घेऊ नये म्हणून चराट लपून ठेवत आहे ही अत्यंत शर्मेची बाब आहे एका दिवसाला जर सात लोक आत्महत्या करीत असं काय बोलाव या सरकारला हजारो कोटी रुपये घेऊन उद्योगपती पळाले त्यांना आणू शकले नाही तुम्ही हजारो कोटी रुपये उद्योगपतीने माफ केले तुम्ही आणि आमच्या शेतकऱ्याचं काय कर्ज असेल ते तुम्हाला माफ होत नाही कारण की तुम्ही म्हणता तिजोरीवर भार आलेला आहे भार आलेला आहे अरे भार नाही तुमचे पैसे काढा आज जर बघितलं तुम्ही लोकसभेमध्ये तुम्ही खासदाराच एका फक्त एक अधिवेशन बोलवता आणि त्या अधिवेशनामध्ये पंचवीस टक्केची वाढ करता काय करायचे खासदारला पंचवीस टक्के वाढ घालायची आमदाराला अडीच अडीच लाख रुपये तीन तीन लाख रुपये काय करायचे यांना आणि शेतकऱ्याचे तुम्ही फक्त पन्नास हजार रुपये माफ करीत नाही काय बोला या सरकारला हे सरकार म्हणजे खोटं बोल पण रेटूम बोल नक्कीच सरकार उद्योगपतींचे कर्ज माफ करत त्यांचे त्यांच्यासाठी कर्ज उपलब्ध करून देत मात्र शेतकऱ्यांसाठी देत नाही हे जे काही निर्णय तुम्ही ज्यावेळेस ऐकला आता त्यानंतर सरकारला तुमचं काय सांगणं आता का काय त्यांना काय बोललं त्यांना त्यांना काही किती बोललं त्यांच्या आहे त्यांना लाज राहिलीच नाही असं आम्हाला स्पष्ट बोलायचं मला सारखा उद्योगपती पळून जातो त्यांना सापडत नाही का काय काय यांला सार कळतं पण झोपेचं सोंग घेत जो आवाज झोपल्याला लो उठवत येतं पण सोंग घेतलेल्या नाही तसं सोंग करते सरकार हरामखोर सरकार या सरकारला काय बोला शेतकरी सारं कळतं आणला पण दुर्लक्ष यांच्याकडे काय शेतकऱ्याची देणं घेणं काय नाही काय बोलायला पाहिजे याच्यावर हे सर्वसामान्यांचं सरकार असंच नाही ते म्हणलं जातं सर्वसामान्य सर्वसामान्यांचं नाही येते त्यांचंच त्यांच्या पुरतंच येते त्यांचेच कर्ज त्यांनाच वाटप त्यांच्याच गमती त्यांच्याच साऱ्या मजा इकडं सामान्य जनता चुरडा होती यांना विरोधने राहिला यांना विरोधी पक्षने राहिला आणि यांना कोणी बोलायला धाक नाही राहिला या सोयारा चार झाला यांचा यांची लोकशाही नाही ही हुकुमशाही झाली याच्याबरोबर इतर दुसरं राज्यभर हुकुमशाही असती ती बरी म्हणाल तरी झाली असती हे हुकुमशाही पुढं वापरत आहे एखादा विरोधात गेला त्याला आद का त्याला आत बसतो का मध्ये जातो का केस करू का त्याला दहशत आणून सोडिते त्याला काय कोण बोलणार यांना आता उद्या तुम्ही माध्यम जर आमच्या वेळेला तुमच्यावर बी दाब आणू शकते तुम्ही आपले शब्द ध्यानात घ्या हे तुमच्या माध्यमावर पण तुम्हाला पण निर्बंध आणू शकणार आहे कारण यांची हुकुमशाही तशी चालली आतापर्यंत आम्ही जे बघतो यांचं राज्य चालल्यापासून यांची अशीच दाब दडपशाही नाही ऐकलं का जाय मध्ये काल आणि तुमचं तेच होणार साहेब तुम्ही जे आमचं मागणं मांडताय दाखवताय तुम लोकांना तुमची हीच दैन होणार तुम्ही आपले शब्द घ्या लक्षात ठेवा बरं तुम्ही आजपर्यंत तुम्ही अनेक वर्षापासून शेती करता तर, तर अशी परिस्थिती शेतकऱ्यांवर या अगोदर आली होती का या अगोदरचे सरकार कसे होते नाही या, या इतके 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 निर्लज्ज नाही पाहिले आतापर्यंत कसं होतं थोडं असं काही तसं काही चालत होतं पण ह्या सरकारला लगेच काहीच नाही याला भीतीही नाही राहिली लाजही नाही राहिली आतापर्यंत सरकार विरोधी पक्ष राहत होता थोडं लाजत होते लाज काही पाहणार आणि लाजो अशी एक मन होती यांनी सारी सोडून दिली यांना ला, लाज नावाचा पत्ता ना आमसारखी किती ओरडली यांना काही फरक पडत नाही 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 लाडक्या बहिणी कोणी नाही मागितल्या होत्या द्यायच्या अहो लाडका बहिणी साहेब काय सांगायचं विनोदनी बोलतो मी या बाया आता नवरेचं आहे का ना या पंधराशे रुपया करता अरे आमचाच शेतीमाला जर भाव दिला असता आमचे कर्ज माफ केले असते आम्ही सुखी आमच्या बाया सुखी हे निसता रिकाम नाही या धंदा करून ठेवला बाक्याला आता ग्रा शहरी भागातल्या सुशिक्षित बाया ते वेगळ्या ग्रामीण भागाच्या बाय भेट नवऱ्याला काय सांगा तुम्हाला आम्ही खरं बोलतोय आम्ही दाटून बोलत नाही दिल लगे करीत नाही विनोदानी बोलत नाही काय सांगू असे काही गरज होती की असे रिकामी धंदे करायचे ह्या रिकामी धंद्यामुळे रिकामी काम सुरू झाले तुमचे लाडक्या बहिणीला विरोध आहे विरोध आहे द्यायला नाही पाहिजे नाही देणार तरी कुठे आता बंद करणार आहे आताच हार गाळल्या आता पंचवीस टक्के राहतात काय द्यायलाच नाही पाहिजे होत हे लाडक्या बहिणीने का लाडक्या बहिणीला द्यायचे आणि दाजीला दोरी सापडाला लावायची की दाजीला फाशी घ्यायला असे धंदे चालले यांचे दाजी फाशी घेऊन मिळाला पाहिजे आणि लाडकी बहिणी मला पांधरश मर तू मरत का नाही अशी व्यवस्था झाली सरकारने अशी व्यवस्था केली शेतकऱ्याची काय बोलायला पाहिजे विरोधी पक्षातले जे काही नेते ते त्यांची भूमिका ठामपणे मांडत नाही असे वाटत जरूर मांडू शकत नाही त्यांना कळतं मांडायला जाऊ तू मागचं काढू चाळीस वर्षाचं पन्नास वर्षाचं काढू तीस वर्षाचं काढू तुला आत घालू तुला आमकं करू तो ढमक करू काय काय करते निवृत्त विरोधी पक्ष बीठ शपट घालून बसले काय बोलाव त्यांना काय विरोध पक्ष नाही आणला जसं उड्या